श्री स्वामी समर्थ. फेब्रुवारी महिना, वृषभ राशी. हा महिना वृषभ राशीतील जातकांसाठी अनुकूल राहण्याची शक्यता आहे, परंतु तुम्हाला आपल्या कार्यक्षेत्रात काही सावधानी ठेवण्यासोबत म्हणजे तुमचे कुणासोबत वाद नकोय अथवा तुम्हाला नोकरीमध्ये समस्यांचा सामना करावा लागू शकतो. तथापि तुमच्या राशीमध्ये पूर्ण महिना बृहस्पती महाराज विराजमान राहतील, जे महिन्याच्या सुरुवातीला वक्री राहतील, परंतु पहिल्याच सप्ताहात ते वक्री मार्गी अवस्थेत येतील. यामुळे तुम्हाला जीवनातील विभिन्न क्षेत्रात उत्तम यश मिळू शकते. वैवाहिक संबंधात ही या प्रकारे तुम्हाला धर्म आणि अर्थ दोन्ही बाबतीत यश मिळण्याचे योग बनतील. संतांना घेऊन होत असलेल्या समस्या कमी होतील आणि तुमची विचार करण्याची शक्ती वाढेल. तुम्ही चांगला विचार करू शकाल. तुमची कमाई एकापेक्षा अधिक साधनांनी ह्या महिन्यात होणार आहे. याला योग्य ठिकाणी गुंतवा, म्हणजे तुम्हाला धनाचा लाभ होईल.